काही दिवसांपूर्वी बुलढाणा जिल्ह्यात टक्कल व्हायरसचं थैमान पाहायला मिळालं. जिल्ह्यातील काही गावांमध्ये लोकांना अचानक केस गळतीची समस्या निर्माण झाली. यामध्ये जवळपास 150 जणांचा समावेश होता. या प्रकारानंतर राज्यभरात सगळ्यांनाच धक्का बसला. आता असाच एक धक्कादायक प्रकार manwat तालुक्यात देखील उघडकीस आलाय. तालुक्यातील सावरगावातल्या जिल्हा परिषद शाळेतील काही विद्यार्थी शाळेत जाताच अचानक चक्कर येऊन पडतात. यामध्ये 5 ते 6 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. तर या घटनेनंतर पालकांमध्ये सध्या मोठं काळजीचं वातावरण पाहायला मिळतंय. पण हे विद्यार्थी नेमकं बेशुद्ध का पडतायत? शाळेत असं नक्की काय घडतंय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. परभणी जिल्ह्यातला manwat तालुका हा महाराष्ट्राला जरा वेगळ्याच कारणांसाठी माहिती आहे, पण आज आपण त्यावर काही बोलायला नको. आज दुसऱ्याच विषयावरती आपण बोलणार आहोत. manwat तालुक्यातील सावरगाव खुर्दमध्ये जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. या शाळेत इयत्ता पहिली ते 7वी असा 180 विद्यार्थ्यांचा वर्ग भरतो. पण यापैकी 6 विद्यार्थ्यांसोबत काही वेगळंच घडतंय. म्हणजेच जवळपास 10 ते 15 दिवसांपूर्वीची गोष्ट असेल. शाळेतील इयत्ता तिसरीतल्या एका विद्यार्थ्याला अचानक वर्गात चक्कर येण्यास सुरुवात झाली. ते पाहून इतरही काही विद्यार्थ्यांना चक्कर येऊ लागली आणि पाहता पाहता 3 विद्यार्थी हे चक्कर येऊन बेशुद्ध झाले. तर असाच काही प्रकार इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांसोबत देखील घडला. एकाला चक्कर आली आणि इतर तिघही विद्यार्थी चक्कर येऊन पडले. ही बाब लक्षात येताच शाळा प्रशासनाने त्यांना लगोलग स्थानिक रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात गेल्यावर विद्यार्थ्यांच्या तोंडावर पाणी शिंपडण्यात आलं आणि ते शुद्धीवर आले देखील. तसंच डॉक्टरांनी देखील त्यांना तपासलं तेव्हा त्या सर्वांची प्रकृती अगदीच उत्तम असल्याचं निदर्शनास आलंय. त्यावेळी कदाचित थकवा आल्यामुळे विद्यार्थी बेशुद्ध पडत असतील असा सर्वांचा समज झाला आणि त्या गोष्टीकडे कोणीही जास्त गांभीर्यानं काही पाहिलं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळे विद्यार्थी पुन्हा शाळेत आले. सर्व काही स्थिर स्थावर झाल्यासारखं वाटत होतं, पण ते काही काळासाठी, कारण विद्यार्थ्यांसोबत पुन्हा तसाच प्रकार घडला. पुन्हा तिसरी आणि पाचवीतले तेच विद्यार्थी चक्कर येऊन बेशुद्ध पडले. मग यावेळी शाळा प्रशासन देखील घाबरलं. त्यांनी पुन्हा विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल केलं आणि पालकांना बोलावून विद्यार्थ्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी तपासणीसाठी घेऊन जाण्याचा सल्ला दिला. अशा दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवता पालकांनी थेट जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन त्यांची तपासणी देखील केली. मात्र या तपासणीत या विद्यार्थ्यांचे सर्व रिपोर्ट हे नील आले आहेत. पण विद्यार्थी शाळेत जाऊन बेशुद्ध होण्याचा प्रकार काही थांबलेला नाहीये. अशात 5 फेब्रुवारी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत तपासणी स्वास्थ्य पथकानं शाळेत येऊन सर्व विद्यार्थ्यांची तपासणी देखील केली आणि त्या पथकाला देखील तपासणीमध्ये कोणत्याही प्रकारचा वेगळेपणा काही आढळून आलेला नाही. याबाबतची माहिती स्वतः पथक प्रमुख डॉक्टर गजदत्त चव्हाण यांनी दिली. पण पथकाच्या तपासणीनंतर देखील विद्यार्थ्यांचा बेशुद्ध होण्याचा प्रकार सुरूच असल्यामुळं पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि जिथं भीती असते तिथे अफवांचा बाजार उठणार हे तर नक्कीच ना. त्यामुळे मग पारावर बसणाऱ्या म्हाताऱ्यांनी हा काहीतरी बाहेरचा प्रकार आहे अशा गाव गप्पा सुरू केल्या. काहींचं तर असं देखील म्हणणं आलं की पोरांना एखाद्या बाबाकडे घेऊन चला, तेव्हाच पोरं काय ती बरी होतील. पण बाबाकडे गेल्यानं पोरं बरी झाले असते तर डॉक्टरांची काय गरज लागली नसती.
असो, या थोतांडावर त्या मुलांच्या पालकांनी देखील विश्वास ठेवला नव्हता आणि तुम्ही देखील ठेवू नका. हा सगळा प्रकार घडत असताना पालकांनी आणि शाळा प्रशासनाने 12 फेब्रुवारी रोजी जिल्हा सामान्य रुग्णालयाचं जिल्हा आरोग्य पथक शाळेत बोलावलं होतं. त्यांनी पालकांची आणि विद्यार्थ्यांची भेट देखील घेतली, तसंच त्यांचं समुपदेशन देखील केले. शिवाय विद्यार्थ्यांच्या रक्ताचे काही नमुने देखील घेण्यात आलेले आहेत. आता लवकरच त्यावर अहवाल देखील येणार आहे. पण त्यापूर्वीच आम्ही आमच्या आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घेतला, तर त्यांचं म्हणणं असं होतं की पूर्ण शाळेत फक्त काही विशिष्ट विद्यार्थी हे बेशुद्ध पडतात, त्यामुळे याला त्यांच्या मानसिकतेवर परिणाम झाल्याचं काही म्हणता येणार नाही. कदाचित ते मुलं काहीतरी विशिष्ट गोष्टी खात असतील किंवा एखाद्या विशिष्ट गोष्टींचं सेवन करत असतील, त्यामुळे ते बेशुद्ध पडण्याची शक्यता आहे. शिवाय ते ज्या वातावरणातून येत आहेत ते वातावरण कसं आहे त्याचा देखील त्यावरती परिणाम होत असेल. या बाबींवरती देखील या गोष्टी अवलंबून आहेत, ज्यामुळे त्यांच्या दररोजच्या जगण्यावरती लक्ष ठेवावं लागणार आहे, असा सल्ला आमच्या आरोग्य तज्ज्ञांचा आहे. असो, तर यावर तुम्हाला काय वाटतंय? विद्यार्थ्यांसोबत काय होत असेल? यामागे काही षडयंत्र आहे की आणखी काही? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.